उरण, पनवेल, कर्जत, खालापूर या सगळ्या ठिकाणी मी स्वतः फिरतोय. आमचे सर्व नेते मंडळी आम्ही त्याच्यामध्ये प्रचारामध्ये आहोत. याच्या अगोदरच्या अगोदरसुद्धा आपल्याकडनंच अशा बातम्या आलेल्या होत्या की प्रचारामध्ये महाविकास आघाडी आघाडीवरती आहे, अशा पद्धतीनं आपल्याकडनंच बातम्या आलेल्या होत्या. आणि ज्या पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचायचं आहे तर त्या दृष्टिकोनातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय. तुम्हाला असं वाटत असेल की आता शेवटी आमचे जे काय प्रमुख नेते मंडळी आहेत, आता आमच्या या बैठका पण चालू आहेत, गाव भेटी पण चालू आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं आमचे मेळावे पण चालू आहेत. असे वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतोय.
सर, एक शेवटचा प्रश्न, महाविकास आघाडीसाठी हा अस्तित्वाचा प्रश्न आहे. पनवेलकरांना आपण उमेदवार म्हणून काय आवाहन कराल?
तर मी या ठिकाणी पनवेलकरांचे अनेक प्रश्न आहेत. पनवेलकरांना या महानगरपालिका स्थापन झाल्यापासून ज्या नागरी सुविधा किंवा लोकांसाठी जे काही काम महानगरपालिकेने करायला पाहिजे होतं ते झालेलं नाही. आज महानगरपालिकेमध्ये म्हणजे महानगरपालिका असताना सुद्धा इथं जर दोन दोन तीन तीन दिवस जर पाणी येत नसेल, जर समजा इथल्या म्हणजे स्वच्छतेचा प्रश्न राहिलेला असेल, इथला डेव्हलपमेंटचा प्रश्न राहिलेला असेल, इथला ट्रॅफिकचा प्रश्न सुटला नाही, हे असे अनेक प्रश्न जे आहेत महापालिका झाल्यानंतर इथल्या प्रश्न जैसे ते आहेत. आज सिडकोमधनं महानगरपालिकेमध्ये जी काही गावं आणि जे काही सिडकोच्या कॉलन्या इकडं शि महानगरपालिकेमध्ये आल्या तर त्यांचाही टॅक्सचा प्रश्न तसाच आहे. जसं गरडताई त्या प्रश्नाला अगदी जातीनं लक्ष घालून तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतात आणि त्यांच्या पाठीमागं महाविकास आघाडी भक्कमपणानं तो प्रश्न सोडवण्यासाठी.